प्रवास काय सुखाचा होता का हो? दगडातून, मातीतून, चिखलातून, लाकडातून, काट्याकुट्यातून शरीराचं ओघत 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 तिथपर्यंत नेलं. तिथून पुढे जाणं अशक्य झालं महाराज. पण माझा भगवान परमात्मा तिथं आला. भगवान परमात्म्याने कुर्मदासांना आपल्या मांडीवर घेतलं, आपला पितांबर काढला, कुर्मदासाचं पूर्ण शरीर पुसून घेतलं. रक्ताभंबाळ झालेलं ते शरीर, माती चिकटली त्याला, काट्या कुट्यावर भरल्या, नजर सुद्धा वर जात नव्हती कुर्मदासाची, नजर सुद्धा वर जात नव्हती, बघताच येत नव्हतं, अंगात प्राणच राहिला नाही ना. अहो हात नाही, पाय नाही, शौचविधी कसा करायचा, मूत्रविसर्जन कसं करायचं, आणि हे माझं करायला कोण नाही म्हणून पोटात अन्नाचा घास नव्हता टाकला कुर्मदासाने. एकही दिवस जेवले नव्हते कुर्मदास, शरीरात प्राणच शिल्लक राहिला नव्हता. आणि कुर्मदासांनी पांडुरंगाकडे हळूच नजर वर करून बघितली आणि कुर्मदासाचे पान फुटले महाराज. या वया येथवरी होती हेची कारण, दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शन. शेवटचा दिस गोड व्हावा यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. काय दिवस गोड केला महाराज. त्रास झाला, त्रास झाला हो, त्रास झाला, एवढा त्रास झाला ना, असह्य त्रास झाला. पण शेवटचा दिवस कुर्मदासांनी गोड केला, गोड केला, गोड केला. सोपं नाही अहो, जगाचा मालक ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही, हा भगवान परमात्मा कुर्मदासासाठी पंढरपूरची यात्रा सोडून, संत सज्जन सोडून एवढ्या ठिकाणी येतात. सामान्य असतील? कशामुळे असतील, कशामुळे? अहो त्या भगवान परमात्म्याने कुर्मदासांना मांडीवर घेतलं होतं. कुर्मदास भगवान परमात्म्याकडे बघतात आणि त्या परमात्म्याला एवढंच म्हणले, ए देवा, ए देवा, मला वाटलं नव्हतं तू येशील, पण या गड्याने निश्चयच केला होता, जोपर्यंत तुला बघणार नाही ना तोपर्यंत शरीरातला प्राण जाऊनच देणार नाही. आणि तो आलाच ना, आता माझं सार्थक झालं, आता मी प्राण सोडायला मोकळा झालो. आणि त्या क्षणी कुर्मदासांनी भगवान परमात्म्यावर बघितलं आणि आपला देह ठेवला. कशा करता सांगितलं, भक्ती कशी करायची? करावा विठ्ठल जीवे भावे.